नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, शेळ्या सोडलेल्या आहे चाराला आपण, बराच वेळ झाला आणि शेळ्या चारण्याची वेळ आपली 4:30 वाजेला आपण सोडतोय. 4:30 ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत चारतोय. तर मित्रांनो, एका मित्राची अशी कमेंट आली होती मला की म्हणे दादा, सर्वात शेळी चांगली महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगली आणि म्हणजे जिला सगळं वातावरण शूट होतं अशी शेळी कोणती आहे आणि मराठवाड्यामध्ये जास्त करून कोणत्या शेळीचं जास्त संगोपन केलं जातं, शेळी कोणती जास्त पाळल्या जाते, तर त्याच्यावरती आपला आजचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त सहन करणारी वातावरण, कोणतंही वातावरण असू द्या, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, याच्यामध्ये शूट होणार शेळी म्हणजे उस्मानाबादी आहे मित्रांनो. उस्मानाबादी शेळी ही हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कोणतंही वातावरण असलं तरी त्याच्यामध्ये शूट होती आणि तिला ते वातावरण शूट होतं, जास्त आजारी पडत नाही. आणि मेन म्हणजे ही शेळी, हिला हाच चारा द्या, हाच खुराक द्या, खुराक असला नसला तरी काही फरक पडत नाही, कारण की ही शेळी इतकी काटक आहे मित्रांनो की हिला कुठल्याही बिमारीला ताबडतोब बळी पडत नाही. त्याच्यामुळं उस्मानाबादी शेळी ही नंबर 1 आहे. आणि ह्या शेळीला तुम्ही काही टाका चारा खाते, हिला म्हणजे असं तिचं बंधन नाही चाऱ्याचं, तुम्ही कडबा टाका, भूस टाका, न चारायला सोडा, चारायला सोडली तरी पण एकदम चांगल्या पद्धतीनं चरते. हे बघा, तिला बंदिस्त ठेवा असं काही बंधन नाही, आपल्या मनावर आहे. आपण बंदिस्त केली तरी बंदिस्त होऊ शकते आणि फिरस्ती असली तरी फिरस्ती राहू शकते. अशी म्हणजे कोणत्याही बंधनात ही शेळी राहणारी नाही मित्रांनो. हे उस्मानाबादी शेळ्या आहे आपल्याकडे सगळ्या, गावरान उस्मानाबादी. तर हे बघा किती चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आहेत आपल्या. ते मित्रांना उत्तर देण्याचं माझं काम होतं, त्याच्यामुळं हा आजचा व्हिडिओ आपण थोडक्यात म्हणजे कोणती शेळी महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये शेळीपालन केलं जातं कोणत्या शेळीवरती, तर ते म्हणजे सर्वप्रथम उस्मानाबादी. उस्मानाबादी शेळ्या ह्या तुम्हाला कुठं पण जास्त प्रमाणात आढळणार. कुठं गेले तुम्ही महाराष्ट्रामध्ये तर उस्मानाबादी शेळी तुम्हाला सर्वात जास्त आढळणार आहे. कारण की ह्या शेळीचं महत्त्व म्हणजे असं आहे की ह्या शेळ्यांचं बोकडचं मटण एकदम चविष्ट आहे बाकीच्या शेळ्यापेक्षा. कारण की ही शेळी एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे हिची आणि मजबूत शेळी आहे. कुठलाही बिमारी येऊ द्या तुम्ही, तिला ताबडतोब बळी पडत नाही. त्याच्यामुळे ही शेळी चांगली आहे. आणि हिचं वेत देण्याचं प्रमाण म्हणजे जास्तीत जास्त 2 आणि त्याच्यापेक्षाही तीन वेत देण्याचं कमी आहे, 3 पिल्लं देण्याचं कमी आहे, पण 2 वेत देण्याचं, 2 पिल्लं हमखास देते. पहिला रो असल्याच्या नंतर 1 पिल्लं देते, पण त्याच्यानंतर 2 पिल्लं नक्की देते. आणि ही जवळपास बरेच दिवस आपल्याला चांगल्या प्रमाणात उत्पादन देते आहे. त्याच्यामुळं तुम्ही पण अशा उस्मानाबादी शेळी घेऊनच सुरुवातीला शेळीपालन करावे. जोपर्यंत तुम्हाला चांगली माहिती होत नाही तोपर्यंत तुम्ही उस्मानाबादी शेळीपालनावरच काम करून नंतर तुम्ही दुसऱ्या शेळ्याकडे वळू शकता. कारण की ही शेळी अशी आहे की हिच्यापासून तुम्हाला पूर्ण अभ्यास भेटू शकतो. नवीन शेळी पालकांनी सुरुवात ही उस्मानाबादी शेळीपासून करावी. उस्मानाबादी शेळीला कुठलीही बिमारीला लवकर बळी पडत नाही. त्याच्यामुळे उस्मानाबादी शेळीच सर्वात प्रथम निवडावी शेळीपालन करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर 4-2 वर्षानंतर तुम्हाला जर वाटलंच तर दुसऱ्या क्वालिटीच्या शेळ्या तुम्ही त्याच्यापासून शेळीपालन सुरू करू शकता. बाकीच्या जे आहेत मग समजा त्याच्यात बोर आली, बिटल आली, शिरोळी आली, सोजत आली, अशा ह्या यांना म्हणजे आपल्याला ह्या शेळ्यांचा अभ्यास झाल्याशिवाय ते शेळीपालन डायरेक्ट करू शकत नाही. आणि ज्यांनी केलं त्यांना तोट्यात जावं लागलं मित्रांनो. त्याच्यामुळे कोणताही व्यवसाय करायचा म्हणल्याच्या नंतर आपल्याला अगोदर अभ्यास असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही चांगल्यापैकी उस्मानाबादी शेळ्या घेऊन त्याच्यापासून तुम्ही शेळीपालन चांगल्या पद्धतीने सुरू करू शकता. तर व्हिडिओ कसा आवडला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला तर. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि लाईक करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. <clears throat> सांगासारखं खूप आहे उस्मानाबादी शेळीबद्दल, पण कसं आहे, उस्मानाबादी शेळी दुधाला पण चांगली असते, पिल्लं पण तिचे स्ट्रॉंग असतात. दूध जास्त असल्यामुळं कसं आहे की पिल्लांचं पण संगोपन चांगल्यापैकी होतं. हे बघा, आता हे उस्मानाबादीचे पिल्लं आहेत आपले, किती चांगल्या क्वालिटीचे आहेत बघा तुम्ही. सगळ्या उस्मानाबादी शेळ्या आहेत आपल्याकडं, अदर क्वालिटीचे कोणत्याच नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण चांगल्यापैकी शेळी पालन करून याच्यामधून बऱ्यापैकी तुम्ही इन्कम घेऊ शकता. कारण की मित्रांनो, कसं झालेलं आहे, शेतीच्या मालाला भाव नाही आहे. शेतकरी खूप अडचणीत येतो आहे दिवसेंदिवस. खताला भाव आहे पण मालाला भाव नाही. आज एक बॅग जर खताची घ्यायची म्हणलं तर 1700-1800 रुपये आपल्याला मोजावे लागतात. आणि त्याच जाग्यावरती आपली सोयाबीन असू द्या, तुमचा हरभरा असू द्या, त्याला तुम्ही मार्केटमध्ये नेल्यानंतर 5000च्या आतच 4200, 4300 अशापैकी तुम्हाला भाव भेटतो आहे. मग विचार करा, तुम्हाला खताचे दोन बॅगच्या दामामध्ये हा म्हणजे तुम्हाला काहीही शेती परवडू शकत नाही. तुमचं खताचं प्रमाण जास्त, खताचं भावाचं प्रमाण जास्त झालं आणि तुमच्या पिकाच्या भावाचं प्रमाण कमी झालं. मग आता विचार करा तुम्ही, त्याच्यापेक्षा जरा तुम्ही <clears throat> पिकाचं प्रमाण कमी करून ह्या शेळी पालनाचं प्रमाण जर जास्त केलं, शेळ्याकडं लक्ष दिलं, प्रत्येक शेतकऱ्यांना 2-3 शेळ्या, 1-2 आपल्या गोठ्यावरती सांभाळल्या तर शेतीला खूप काही चांगल्यापैकी आधार होऊ शकतो आणि तुम्हाला बराच काही सपोर्ट होऊ शकतो मित्रांनो. त्याच्यामुळं आजच्या घडीला शेळीपालन हे शेतीपेक्षा चांगल्यापैकी उत्पन्न देणारं व्यवसाय आहे मित्रांनो. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याकडे 1, 2, 3 शेळ्या अशा असणं गरजेचं आहे. तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. शेती बरी की शेळी बरी बरी, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि असेच आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, व्हिडिओ बघा. आणि काही तुमचे जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. कमेंटला उत्तर देणं माझं कर्तव्य आहे, मी नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देईल. तर असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील या चॅनलवरती. चला तर भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत मित्रांनो.